व्रत योम गंगा लगावती गालगागा. भेद सारे लोप येते सोहळ्याला विठ्ठलाच्या. आंधळे अन पांगळे पण दर्शनाला विठ्ठलाच्या. भेद सारे लोप येते सोहळ्याला विठ्ठलाच्या. नाश करते पाप सारे माय माझी चंद्रभागा. नाश करते पाप सारे माय माझी चंद्रभागा. संत वाहे बारमाही पायथ्याला विठ्ठलाच्या. संत वाहे बारमाही पायथ्याला विठ्ठलाच्या. टाळ चिपळ्यांचा गजर वैष्णवांची पायवारी. टाळ चिपळ्यांचा गजर वैष्णवांची पायवारी. श्रीहरीचे नाम घेती पालखीला विठ श्रीहरीचे नाम घेती पालखीला विठ्ठलाच्या. श्रीहरीचे नाम घेता पालखीला विठ्ठलाच्या. ममतेने भक्त सगळे भाव देती पांडुरंगा. ममतेने भक्त सगळे भाव देती पांडुरंगा. जात धर्माला न थारा जागराला विठ्ठलाच्या. जात धर्माला न थारा जागराला विठ्ठलाच्या. जात धर्माला न थारा जागराला विठ्ठलाच्या. कर्कटेवर अन विटेवर स्थित झाला देव माझा. कर्कटेवर अन विटेवर स्थित झाला देव माझा. माय माझी रुक्मिणी ती संगतीला विठ्ठलाच्या. माय माझी रुक्मिणी ती संगतीला विठ्ठलाच्या. माय माझी रुक्मिणी ती संगतीला विठ्ठलाच्या. ब्रह्म विष्णू आणि महेश्वर आरतीला नित्य येती. ब्रह्म विष्णू आणि महेश्वर आरतीला नित्य येती. भेट घेऊ ईश्वराची पंढरीला विठ्ठलाच्या. भेट घेऊ ईश्वराची पंढरीला विठ्ठलाच्या. भेट घेऊ ईश्वराची पंढरीला विठ्ठलाच्या. ऐक देवा ही विनंती भाबड्या शंकराची. ऐक देवा ही विनंती भाबड्या शंकराची. मस्तकाला टेकवू दे पायरीला विठ्ठलाच्या. मस्तकाला टेकवू दे पायरीला विठ्ठलाच्या.